नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
पंढरपूर तालुक्यातील उपरी येथे दलित स्मशानभूमीतील अतिक्रमण काढण्याच्या मागणीसाठी गावातील दलित समाजाच्या वतीनं आमरण उपोषण करण्यात आलं आहे. उपरी येथे गावाबाहेर साडेसात एकर क्षेत्रावर दलित समाजाची स्मशानभूमी आहे. ही जमीन शासकीय गायरान असून शासनाने ती अंत्यसंस्कार करण्यात यावेत यासाठी दिली आहे. परंतु गावातील काही समाजकंटक गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांकडून मुद्दाम त्रास दिला जातो आहे. त्यामुळे खासदार रामदास आठवले यांच्या आदेशानुसार रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं हे आंदोलन करण्यात येत आहे. आडमुठ्या लोकांनी अतिक्रमण केलं असल्याने दलित समाजातील लोकांना अंत्यसंस्कार करण्यात अडचण येत आहे. दलित समाजातील दत्ता वाघमारे आणि अनिल सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली सदर ठिकाणी उपोषण सुरू आहे. याची योग्य दखल घेतली नाही तर यापुढे मुंबई येथील आझाद मैदान येथे आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे.
मोजे उपरी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर या ठिकाणी दलित मशानभूमीतील अतिक्रमण काढण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं केंद्रीय मंत्री आठवले साहेबाच्या आदेशानुसार त्या पत्राच्या अनुषंगाने आज या ठिकाणी मशानभूमीत आम्ही दलित समाज पूर्णपणे इथं सकाळी अकरा वाजल्यापासून आमरण उपोषणासाठी आम्ही बसलेलो आहोत.
रिपब्लिकन पक्षाच्या वतीने सुरू आहे.
तर आमची एकच मागणी आहे की हे जमीन शासकीय गायरान जमीन आहे.
प्रशासनानं कुठलीही दखल घेतली नाही.
त्या जमिनीमध्ये काय समाजकंटक गुंड प्रवृत्तीची लोक या ठिकाणी आम्हाला मशानभूमीमध्ये मरण पावलेल्या लोकांना धन देण्यासाठी आम्हाला इथं पूर्णपणे अडचण येते, तरी या ठिकाणी शासन त्याकडे दुर्लक्ष देत आहे. जोपर्यंत ही साडेसात एकर जमीन जोपर्यंत रिकामी करत नाही तोपर्यंत आम्ही ह्या ठिकाणाहून उठणार नाही. जर ह्यापुढे जर नाही त्यांनी दखल घेतली तर ह्यापुढे आम्ही आझाद मैदानावर आंदोलन करू.
त्या गाव गुंडा.